प्रणाम मित्रांनो, ANIL GAGANBHEDI THATTE ह्या यूट्यूब चॅनलवर आपलं सगळ्यांचं स्वागत. मी दयानंद नेने. बावीस तारखेला पहलगावमध्ये जो भारतीय पर पर्यटकांवरती हल्ला झाला अतिरेक्यांकडनं आणि सव्वीस लोकं त्यामध्ये मारले गेले, त्यानंतर देशामध्ये एक संतापाची लाट उसळलेली आहे आणि पाकिस्तान विरुद्ध भा- आपल्या सरकारने कारवाई करावी अशी एक मोठी मागणी देशामध्ये अ, रोज बळ पकडती आहे. आणि आता इतके दिवस, बावीस एप्रिल आज आहे पाच मे, तर इतके दिवस अ, झाले तरी सरकार अजून कारवाई का करत नाही आहे अशा प्रकारचा प्रश्न विरोधक अ, सारखे सारखे विचारत आहेत. आणि छप्पन इंच सा छाती नुसती बोलण्यापुरती आहे का, का पाकिस्तानला धडा शिकवणार, अशा पद्धतीचाही प्रश्न लोक मोदींना विचारत आहेत. तर ह्या विषयाचा जरा सखोल अभ्यास करून त्याच्याबद्दल माहिती गोळा करून आपल्या अ, दर्शकांपुढे ठेवावी असं मला थत्ते साहेबांनी सुचवलं होतं. तर त्या अनुषंगाने मी ह्या विषयाची थोडी माहिती घेतलेली आहे. आणि भारतीय अ, सरकार, भारत सरकार या हल्ल्याचा आपण बदला म्हणूया, बदला घेण्यासाठी काय करणार पाकिस्तान विरुद्ध? नुसतीच आपण ज्याला इंग्लिशमध्ये मसल फ्लेक्सिंग म्हणतो की नुसती आपलं आमच्याकडे एवढी ताकद आहे, आमच्याकडे एवढे रणगाडे आहेत, आमची विम एवढी विमानं अशी अशी कसरती करतात, हेच दाखवत बसणार का खरोखर पाकिस्तानवरती काही कारवाई करणार? ह्याच्याबद्दल म्हणजे will there be really a war या विषयावर मी आज आपल्याशी थोडी माहिती शेअर करू इच्छितो. असं आहे, बावीसचा हल्ला झाल्यानंतर सर्वात पहिलं मोदी सरकारने जी पावलं उचलली या दृष्टीने अ, पाकिस्तानच्या विरुद्ध, अ, त्याची आपण थोडी माहिती घेतली पाहिजे. सर्वात पहिलं त्यांनी जे सर्वात मोठं पाऊल आणि माझ्या दृष्टीने ते अ, युद्धाच्या दृष्टीने टाकलेलं एक भक्कम पाऊल असं मी म्हणू म्हणू श इच्छितो की सिंधू नदीचं जे पाणी आहे तर त्याच्यासाठी त्याच्याबद्दल जी भारताने एकोणीसशे साठ साली पाकिस्तानशी केलेली इंडस वॉटर ट्रीटी जी होती ती टी ट्रीटी भारतीय सरकारने स्थगित केली आणि आता आम्हाला त्या ट्रीटी ला आम्ही मानणार नाही असं पाकिस्तानला खडसावून सांगितलं. त्यानंतर मोदींनी आपले र- पाकिस्तानशी असलेले राजकीय संबंध तोडण्याच्या दृष्टीने पावलं उचलली.
आपले दोन्ही दूतावास जे होते, पाकिस्तानचा भारतामध्ये आणि भारताचा पाकिस्तानामध्ये, तिथले सर्व कर्मचारी या सर्वांना भारतीय कर्मचाऱ्यांना त्यांनी परत बोलवलं आणि पाकिस्तानी कर्मचाऱ्यांना दूतावासांना त्यांनी आठ दिवसात दूतावास सोडून परत जा अशी असा निर्देश दिला. पाकिस्तानी विसावर भारतीय विसावरती पाकिस्तानमधून भारतात आलेले जे कोणी नागरिक होतील त्यांना अठ्ठेचाळीस तासामध्ये ते विसे त्यांचे रद्द करून पाकिस्तानामध्ये परत जा म्हणून त्यांनी एक ऑर्डर पास केली. तसंच कॅबिनेट कमिटी ऑफ सेक्युरिटी म्हणजे देशातली संरक्षणाच्या दृष्टीने असलेली सर्वात मोठी कमिटी, याच्या एकामागोमाग एक ऑलमोस्ट दररोज बैठका मोदी घेत आहेत. त्यामध्ये राजनाथ सिंग, निर्मला सीतारामन वित्तमंत्री आणि फॉरेन अफेअर्स मिनिस्टर जयशंकर, त्याचबरोबर अजित डोवाल हे जे आपले नॅशनल सिक्युरिटी ॲडवायझर आहेत, हे रोज जी परिस्थिती होत चालली आहे आंतरराष्ट्रीय स्तरावरती त्याचा आढावा घेत असतात. तसंच त्यांनी आर्मी, नेव्ही आणि एअरफोर्स याच्या तिन्ही चीफ्सना बोलवून त्यांच्याशी ऑलमोस्ट डे टू डे बेसिसवरती परिस्थितीचा ते आढावा घेत आहेत. त्याचप्रमाणे भारतीय सरकारने पाकिस्तानी विमानांसाठी आणि बोटींसाठी आपली एअरस्पेस आणि आपलं पाणी हे दोन्ही बंद केलं आहे. आर्मी, नेव्ही आणि एअरफोर्सला मोदींनी फ्री हँड ज्याला म्हणतो तो दिलेला आहे. त्यांना सांगितलं आहे की बॉर्डरवरती ज्या काही गोष्टी घडतायत तर त्या गोष्टी घडल्यावरती आपल्याला केंद्र सरकारकडे येऊन आम्ही काय करू असं विचारण्याची गरज नाही. तुम्हाला ज्या ज्या वेळेला ज्या ज्या ठिकाणी जशी परिस्थिती असेल त्याला जे योग्य वाटेल तसं प्रत्युत्तर देण्यासाठी त्यांनी त्यांना फ्री हँड दिलेला आहे. आता ह्याबद्दल विरोधी पक्ष ह्या ही सगळी जी पावलं आहेत, विरोधी पक्ष असे म्हणतात की आत्तापर्यंत मोदी अजूनही काही का करत नाही आहेत. त्यांना हवं आहे की काल ही घटना घडली, उद्या जाऊन मोदींनी बॉम्ब टाकला पाहिजे पाकिस्तानवरती. तर आपण जरा बघूया की प्रत्यक्षात असं शक्य असतं का. मी तुम्हाला एका इस्रायलच्या देशाचं उदाहरण देऊ इच्छितो. दोन वर्षापूर्वी सात ऑक्टोबर दोन हजार तेवीसला गाझा स्ट्रीपमधनं हमास या अतिरेकी संघटनेने इस्रायलवरती हल्ला केला आणि त्यांच्या जवळजवळ हजार लोकांना त्यांनी मारलं. त्यांनी मारल्यानंतर इस्रायलनी लगेच हमास विरुद्ध आम्ही युद्ध पुकारत आहोत, Israel is at state of war म्हणून घोषणा केली. पण प्रत्यक्ष हमासला प्रत्युत्तर देण्यासाठी त्यांनी जवळजवळ बावीस ऑक्टोबर उजाडला. म्हणजे इस्रायलनी सुद्धा हल्ला झाल्यानंतर जवळजवळ पंधरा ते वीस दिवस घेतले, कारण की युद्ध हे नी जर्क रिॲक्शन म्हणतो की काही अंगावरती आलं आणि आपण झटकून हात पसरतो किंवा पाय मारतो, तर तसे करण्याची प हे नसते. युद्ध हे प्रॉपर प्लॅनिंग करून केलं जातं. देशातल्या सगळ्या राज्यांची परिस्थिती काय आहे, शत्रू जो आहे तो आपल्यावर कुठे कुठे हल्ले करू शकतो, कशा प्रकारचे हल्ले करू शकतो. पाकिस्तान तर रोज सांगतंय की आम्ही एक न्यूक्लिअर स्टेट आहोत, आमच्याकडे अणुबॉम्ब आहे आणि आम्ही तो वापरू. त्या सर्व परिस्थितीचा आढावा घेऊन ते खरोखर तसे करतील का, असा सगळ्याचा सर्वांगीण विचार करून मग युद्धाच्यासाठी निर्णय घेतला जातो. भारताने ह्या आधी जी पावलं उचलली आहेत, हे पहा, हल्ले तर गेले पंधरा वीस पंचवीस वर्ष दरवर्षी भारतावरती घडत आलेले आहेत. आत्तापर्यंत पासष्टचं युद्ध, एकाहत्तरचं युद्ध आणि कारगिल युद्ध सोडलं तर भारताने कधी पाकिस्तानशी युद्ध पुकारलेलं नाही आहे. अगदी दोन हजार आठ साली मुंबईवरती जो दहशतवादी हल्ला झाला आणि त्यात जवळजवळ एकशे सत्तर लोक मारले, तेव्हासुद्धा भारताने आउटराईट हल् पाकिस्तानवरती हल्ला केला नाही. त्यानंतर पठाणकोटमध्ये आणि उरीमध्ये जेव्हा पाकिस्तान्यांनी दहशतवाद्यांनी भारतीय मिलिटरीवरती हल्ला केला तेव्हा पण भारताने उरीमध्ये सर्जिकल स्ट्राईक केलं. हे बालाकोटवरती त्यांना आत घुसून आपण सर्जिकल स्ट्राईक केलं, आपण पाकिस्तानची सर्रास युद्ध पुकारलं नव्हतं. तर ह्या वेळेला भारत काय करू शकतं? वेगवेगळे हे बांधले जात आहेत त्याच्याबद्दल की ते कदाचित मिसाईल स्ट्राईक्स करेल किंवा आपले रेफ राफेल जे विमानं आहेत तर ते जाऊन पाकिस्तानी आतंकवाद्यांच्या अड्ड्यांवरती जाऊन बॉम्ब फेक करून येतील. काही लोक जे आहेत ते पाकिस्तान ऑक्युपाईड काश्मीर म्हणजे पाक व्याप्त काश्मीर भाग जो आहे तो निर्णायक युद्ध करून परत घेईल असे पण लोक मागणी करतायत किंवा अशी लोकांची अपेक्षा आहे. प्रत्यक्षामध्ये मला असं काही होईल असं वाटत नाही. पाक व्याप्त काश्मीरचा विषय खूप मोठा आहे आणि तो ह्या एक आउटराईट असं एक युद्ध करून उद्या आपण हल्ला केला आणि आठ दिवसात पाक व्याप्त काश्मीर परत घेतला असं होणार नाही. मी तुम्हाला सुरुवातीला म्हटलं होतं की भारतीय सरकारने एक सर्वात मोठं पाऊल घेतलं होतं पाकला रिटॅलिएट करायचं म्हणून. काय तर त्यांनी इंडस वॉटर ट्रीटी म्हणजे सिंधू पाण्याच्याबद्दल जे काय हे होतं, ॲग्रीमेंट होतं पाकिस्तानशी, नेहरूंनी एकोणीसशे साठ साली केलेलं, तर ते ॲग्रीमेंट सस्पेंड केलेलं आहे. आता ही एक फार मोठी घटना आहे, कारण की एकोणीसशे साठ साली जेव्हा नेहरूंनी हे ॲग्रीमेंट केलं त्यानंतर पासष्ट साली आपलं पाकिस्तानशी युद्ध झालं, एकाहत्तर साली पाकिस्तानशी युद्ध झालं, नंतर नव्याण्णव साली कारगिल युद्ध झालं. अशी तीन युद्ध पाकिस्तानशी आपण लढलो. तेव्हासुद्धा आपण हे इंडस वॉटर ट्रीटी जी होती, सिंधू पाण्याचा जो वाटप होता त्याच्यासंबंधी जो करार होता तो भारताने रद्द किंवा कॅन्सल केला नव्हता. ह्यावेळेला तो केलेला आहे. आता पासष्ट वर्ष हा करार जो टिकला होता आणि आता आपण कॅन्सल करतोय, याच्या याची अहमियत खूप मोठी आहे, तुम्ही लक्षात घ्या.
मित्रांनो, हा करार नेहरूंनी उगीचच केला, भारताचे त्यांनी इंटरेस्ट विकून टाकले वगैरे बकवास अनेक लोक करतात. उगाचच्या उगाच नेहरूंवरती प्रत्येक गोष्टीवरती टीका टिप्पणी करण्यात अर्थ नसतो. कारण काय तर आंतरराष्ट्रीय कायदे कानून नावाची एक काहीतरी गोष्ट जगामध्ये आहे, यू एन नावाची एक संस्था आहे आणि त्याच्या अनुसरून सर्व देशांना आपली फॉरेन पॉलिसी जी आहे ती ठरवायला लागते. तुम्हाला एक गंमत सांगतो. आपण जेव्हा म्हणतो की नेहरूंनी चूक केली का, तर आमच्या देशातलं पाणी जे आहे ते पाकिस्तानामध्ये वाहत जातं आणि आपण म्हणून त्यांच्याशी करार केला, काही गरज नव्हती. तर लक्षात ठेवा, सिंधू नदी जी आहे ना तिचा उगम तिबेटमध्ये होतो. तो तिबेटमध्ये उगम झाल्यानंतर ती भारतामध्ये येते आणि फार मोठ्या प्रमाणामध्ये ती नंतर वाहत जाते पुढे. आता उद्या जर का चीननी म्हटलं की आमच्या देशामध्ये म्हणजे तिबेट आता चीनकडे आहे तर आम्ही सिंधू नदीचं पाणी रोखू, तर भारताची काय अवस्था होईल लक्षात ठेवा. आणखीन एक गोष्ट सांगतो की ह्या कराराच्या दृष्टीने हा करार काय आहे ती जा याची पहिली तुम्ही माहिती घ्या. सिंधू नदीचा जो परिसर आहे त्यातनं सहा नद्या भारतामध्ये उगम पावतात आणि त्या पाकिस्तानामध्ये वाहत वाहत जातात. आता त्यामध्ये ह्या सिंधू नदीचा जो करार होता त्याच्या यांनी सिंधू, चेनाब आणि झेलम ह्या तीन नद्या ज्या आहेत त्या तीन नद्यांचं पाणी या कराराअंतर्गत पाकिस्तानाला सोडायचं भारताने. वीज निर्मितीसाठी लागणारे काही छोटे मोठे प्रकल्प आहेत त्याच्यासाठी भारत ते पाणी वापरू शकतं, पण बहुतांशी पाणी हे पाकिस्तानला द्यायचं असा आंतरराष्ट्रीय हा करार झाला होता. त्या कराराच्या अनुषंगाने ऐंशी टक्के पाणी ह्या कराराच्या ह्या तीन नद्यांचं हे पाकिस्तानात वाहत जातं. भारत वीस टक्के पाणी पाण्याचा उपयोग करतो. दुसऱ्या ज्या ती तीन नद्या आहेत, रवी, बियास आणि रवी, बियास आणि सतलज या तीन ज्या नद्या आहेत या तीन नद्यांचं पाणी भारतामध्ये येतं आणि त्याचा भारताने स्वतःचा ॲग्रिकल्चर आणि या सगळ्या गोष्टींसाठी वापर केल्यानंतर उर्वरित त्या नद्या ज्या पाकिस्तानात वाहत जातील तर तेव्हा पाकिस्तानला मुभा आहे की त्या नद्यांचं पाणी ते वापरू शकतात. आता जर का आपण बोलायचं झालं तर उद्या आपण पाणी बंद केलं तर पाकिस्तानची वाताहत होईल असं सगळीकडे पसरवलं जाते सोशल मीडियावरनं. काही क्लिप्सही दिल्या जात आहेत की आम्ही चेनाब आणि सिंधू नदीचं डॅम्स बंद केलेत आणि आता पाकिस्तानची पाण्याची पातळी कमी झाली आहे वगैरे. हे काय म्हणतो आपण त्याला, चित्र छल ज्याला आपण म्हणू, अशा पद्धतीची या रुमर्स, अफवा लोक पसरवत आहेत. प्रत्यक्षात भारताने जरी आत्ता ठरवलं असलं की मी पाकिस्तानचं पाणी रोखणार, तरी भारताकडे अशी कुठचीही यंत्रणा नाही की ते शंभर टक्के या सिंधू नदीचं आणि झेला झेलम नदीचं आणि चिनाब नदीचं पाणी जे वाहत जाते पाकिस्तानामध्ये ते रोखू शकतील. जास्तीत जास्ती भारत काय करू शकतं, तर भारताचे जे हायड्रो इलेक्ट्रिक प्रकल्प आहेत आपल्या देशामध्ये, तर ते प्र त्या प्रकल्पांसाठी जर का त्यांनी ते पाणी वापरायचं ठरवलं तर थोड्याफार प्रमाणामध्ये ते पाणी भारत वापरू शकेल, पण बहुतांशी पाणी भारत रोखू शकणार नाही. जर का धरणं, कालवे आणि जलसाठे असे भारताने तयार करायचे जरी ठरवलं आणि अगदी वॉर फुटिंगवरती ते काम घ्यायचं जरी ठरवलं तरी दोन हजार बत्तीस साल उजाडेल, लवकरात लवकर दोन हजार बत्तीस साल उजाडेल जेव्हा भारत काहीतरी त्या दृष्टीने प्रगती करून ते पाणी रोखू शकेल. तर त्यामुळे अशा कुठच्याही भ्रमात तुम्ही राहू नका की पाकिस्तानचं आम्ही पाणी रोखणार आहोत आणि पाकिस्तानमध्ये हाहाकार माजणार आहे. हां, भारत एक गोष्ट नक्की करू शकतं, भारत पाणी रोखू शकतं काही दिवस, आणि त्यानंतर कारण की ही हा जो करार आहे तो भारताने रद्दबातल आपल्या बाजूने ठरवला आहे. तर नॉर्मली कसं असतं, ह्या करारामध्ये हे पाणी जे सोडलं जातं भारतातनं त्याचा एक प्रोग्रॅम ठरवला जातो की रोज इतके क्युबिक मीटर किलोमीटर्स पाणी आम्ही सोडणार आहोत. म्हणजे पाकिस्तानला पण माहिती असतं की रोज अमुक फोर्सनी अशा पद्धतीने पाणी येणार आहे आणि मग ते लोक त्यांच्या आपल्या कालव्यां थ्रू ते वेग वेगवेगळ्या भागामध्ये डायव्हर्ट करतात. आता हा करार रद्दबादल भारताने ठरवला असल्यामुळे भारत पाणी एकदम रोखू शकतं, जेणेकरून एक अशी परिस्थिती निर्माण होऊ शकते पाकिस्तानामध्ये की पाणी ची पातळी कमी होत चालली आहे आणि मग अचानकपणे भारत एकदम ते पाणी सोडून देऊ शकतं, जसं त्यांनी आठ दिवसापूर्वी भारताने जे केलं होतं, जेणेकरून म्हणतात की पाक व्याप्त काश्मीर आणि पंजाब जो बाजूचा पा पाकिस्तानमधला परिसर आहे तिथे पूर आला आणि तिथली घरं वाहून गेली पाण्यामध्ये. तर अशा पद्धतीने भारत पाकिस्तानला त्रास नक्की देऊ शकतं. पण हे पण देत करताना भारताला एक गोष्ट लक्षात ठेवावी लागेल की भा पाकिस्तानच्या बाजूने या युद्धामध्ये चीन आहे. आणि तुम्हाला एक गोष्ट माहिती नसेल जी सांगणं अतिशय गरजेचं आहे की चीननी जर का उद्या ठरवलं की आम्ही ब्रह्मपुत्रा नदी जी आहे तिचा उगम चीनमध्ये होतो, जी भारतात आपल्या बंगालमध्ये एवढ्या मोठ्या प्रमाणात वाहत येते, आणि त्याचं चीनी नाव जे आहे ते यारलुंग सांगपो म्हणून असं नाव आहे त्या नदीचं. तर तिचं पाणी आम्ही रोखू आणि भारतामध्ये पाणी सोडणार नाही. तर जय भारत पाकिस्तानची अवस्था करू इच्छितो ती अवस्था आपल्याकडे पण, आपली पण होऊ शकते. ह्याचा विचार सर्व लोकांनी हे जे मागणी करतायत की पाणी रोका त्यांचा तिथे किंवा एकदम पूरसदृश परिस्थिती निर्माण करा, तर हे इतकं सहजासहजी शक्य नसतं. मग काय शक्य आहे? तर भारत अशी धमकी देऊन आम्ही किती सिरियस आहोत ह्या विषयावरती याची जाणीव पाकिस्तानला करून देऊ शक इच्छित आहे. म्हणजे ज्याला प्रेशर टॅक्टिक म्हणतात ते एक प्रेशर टॅक्टिक म्हणून ह्या ज्याला म्हणतात वॉटर बॉम्ब, त्या वॉटर बॉम्बचा एक प्रेशर टॅक्टिक म्हणून उपयोग करता येण्या इतपतच हा बॉम्ब वापरला जाऊ शकतो, त्याच्या पलीकडे जाऊन वापरला जाणार नाही. आता मोदी सरकारनी युद्ध करणार की नाही ह्या याचं एक उत्तर कालच लोकांना दिलेलं आहे. आज सात मे आहे. सात मेला भारतातल्या सर्व राज्यांमध्ये भारताने युद्धाच्या दृष्टीने काही कवायती, काही कसरती सुरू केलेल्या आहेत. सर्व राज्यांना सांगितलेलं आहे की युद्ध जर का सुरू झालं तर जे आपण सायरन वाजवतो एखाद्या आपल्यावरती हल्ला होत असताना, तर आज सगळीकडे ते सायरन्स वाजवण्याची तालीम ते करणार आहेत. तसंच ब्लॅकआउट झालं तर काय काय करायचं त्या दृष्टीनेची माहिती आणि पब्लिक अवेअरनेस ते करणार आहेत. इमर्जन्सीच्या काळामध्ये ज्या तात्काळ सेवा ज्या लागतात, मेडिकलच्या सेवा असतील किंवा इतर एन जी ओजतर्फे काय कुठे बॉम्ब पडला तर तिथल्या लोकांना मदत पोचवण्याचं वगैरे असतील तर त्याची रंगीत तालीम आजच्या दिवसात सगळी केली जाणार आहे. आणि सरकारने एक जनरल एक अपील करून ठेवलं आहे की जर का युद्ध जर का झालं तर फार नाही पण कमीत कमी एक महिन्याभराचा साठा मेडिसिन्सचा आणि अन्नाचा आपल्या घरी आपण भरून ठेवावा, असं सरकारने एक काय म्हणतो त्याला आपण गाईडलाईन्स लोकांसाठी उपस्थित केली आहे. ह्या सगळ्या गाईडलाईन्समुळे युद्ध होईल असं नक्की वाटतंय आता, कारण की परवाच राजनाथ सिंग यांची एक क्लिप सोशल मीडियावरती व्हायरल झाली आहे की ते बोलत असताना ते एक लोकांना बोलले की तुमच्या मनात असलेलाच असलेलं प्रत्युत्तर आम्ही पाकिस्तानला देऊ, याबद्दल तुम्ही निश्चिंत राहा. तर हे जर का राजनाथ सिंगनी खरं करून दाखवलं तर भारत पाक युद्ध थोड्या दिवसामध्ये घडू शकतं. त्या युद्धाचा आता स्केल केवढा मोठा असेल किंवा केवढा छोटा असेल हे जेव्हा ती गोष्ट घडेल तेव्हाच कळेल. नमस्ते.